एक देश एक निवडणूक विधेयक आता संसदेमध्ये सादर होणार आहे. सत्ताधारी पक्षाकडून खासदारांना व्हीप जारी करण्यात आला आहे. संसदेमध्ये एक देश एक निवडणूक विधेयक सादर केलं जाणार आहे. दुपारी बारा नंतर दिल्लीतल्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रस्ताव सादर होणार आहे. शिवसेना खासदारांना व्हीप जारी करण्यात आलाय. खासदार श्रीकांत शिंदेंकडून व्हीप जारी करण्यात आलेला आहे.
हमारे Congress के साथियों को एक शब्द बहुत प्रिय है, मैं आज उस शब्द का उपयोग करना चाहता हूं और उनका सबसे प्रिय शब्द जिसके।
आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत जोडलेले आहेत. शुभम, आपण पाहतो या ठिकाणी आज हिवाळी अधिवेशनाच्या संसदेमध्ये या ठिकाणी आता हे प्रस्ताव मांडला जाणार आहे. व्हीप जारी करण्यात आलेला आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी हा व्हीप जारी केला आहे. त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नीलम, आपण बघू शकतो एक देश एक निवडणूक यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे हालचाली ज्या आहेत त्या आता दिल्लीमध्ये सुरू आहेत आणि त्याचसाठी N D A N D A G alliance आहे या अलायन्समध्ये शिवसेनेतून खासदार श्रीकांत शिंदे यांनी शिवसेनेच्या सर्व खासदारांना जी आहे व्हीप बजावलेली आहे की सरकारला सरकारला पाठिंबा देण्यासाठी जे आहे आता शिवसेनेचे सर्व खासदार जे आहेत दिल्लीमध्ये आज येत आहेत. व्हीप जो आहे तो बजावण्यात आलेला आहे. One Nation One Election हा प्रस्ताव जो आहे तो सादर करण्यात येत आहे आणि यासाठी सर्व खासदार जे आहेत शिवसेनेचे हे दिल्लीमध्ये आज दुपारी बारा पर्यंत दाखल होताना दिसून येणार आहेत. काल भारतीय जनता पक्षाने देखील व्हीप जो आहे तो त्यांच्या खासदारांना जाहीर जारी केला होता आणि रात्री उशिरा जे आहे श्रीकांत शिंदे यांनी पत्र काढून शिवसेनेच्या खासदारांना देखील दिल्लीमध्ये येण्यासाठी, संसदेमध्ये येण्यासाठी व्हीप जो आहे तो जारी केलेला आहे. नीलम,
आपण पाहतोय या विधेयकाला विरोधकांकडून विरोध केला जातोय, त्या संदर्भात काय माहिती आहे?
अर्थातच इंडिया अलायन्स यामधनं जे आहे मोठा विरोध जो आहे One Nation One Election यासाठी विरोध जो आहे तो होत आहे. राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, सर्व जे खासदार आहेत, विरोधी जे विरोधी खासदार जे आहेत त्याला मोठा विरोध जो आहे तो देखील यासाठी दर्शवणार आहेत. पण नेमकं आता अध्यक्ष कोणाचा ऐकणार आणि नेमकं हा विधेयक प्रस्ताव जो आहे तो सादर झाल्यानंतर काय निर्णय होणार ह्याकडे लक्ष असणारच आहे. नीलम.
जी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.